नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावती पोलीस विभागामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल त्यांना सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर अमरावती पोलीस आयुक्तालय या ठिकाणी एकूण एकशे एकोणचाळीस जागेची भरती निघालेली आहे आणि तुमची नियुक्ती या ठिकाणी तालुका स्तरावर होणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत ही जी भरती निघालेली आहे ते कशा अंतर्गत निघालेली आहे, याची पात्रता काय आहे आणि यासाठी तुम्हाला अर्ज कशा प्रकारे भरावा लागेल. तर बघा, पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण यांचे कार्यालय या अंतर्गत ही भरती निघालेली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, प्रत्यक्ष कामाचा अनुभव घेण्याची सुवर्णसंधी. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या अंतर्गत ही पदे भरल्या जाणार आहे. आणि यामध्ये बघा, अमरावती ग्रामीण कार्यालय अमरावती यामध्ये एकोणचाळीस जागा आहे. उपविभागीय अचलपूर यामध्ये गावाची नावं दिलेली आहे, पोलीस स्टेशनची नावं दिलेली आहे, एकोणीस जागा आहे. नंतर आहे अंजनगाव सुर्जी दहा जागा, दर्यापूर दहा, नंतर उपविभागीय अमरावती ग्रामीण एकोणीस जागा, नंतर मोर्शी सोळा जागा, चांदूर रेल्वे एकोणीस जागा, धारणी चिखलदरा सात जागा. टोटल एकशे एकोणचाळीस जागेसाठी या ठिकाणी भरती होणार आहे. तर बघा, वयोमर्यादा आहे अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत सर्वच विद्यार्थ्यांना. पात्रता आहे बारावी पास किंवा I T I किंवा पदविका किंवा पदवी किंवा पदव्युत्तर. तुम्ही बारावी I T आयवर अर्ज भरू शकता, म्हणजे तुमच्या पात्रतेनुसार तुम्हाला या ठिकाणी पोस्ट दिल्या जाणार आहे. उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवार बँक खाते आधारशी संलग्न असावे. नंबर सहा, उमेदवार कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. तर तुम्हाला या ठिकाणी अगोदर रजिस्ट्रेशन करणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, कौशल्य विकासाची जी साईट दिलेली आहे या साईटवर जाऊन तुम्हाला अगोदर रजिस्ट्रेशन करणे गरजेचं राहणार आहे. नंतर तुम्ही याच ठिकाणी अर्ज भरू शकता. नंबर सात, उमेदवारांनी अर्ज भरताना उपरोक्त ठिकाणापैकी एकाच ठिकाणी करिता अर्ज सादर करावा. तुम्ही यापैकी कोणत्या एका ठिकाणी अर्ज करू शकता. आणि सदर कार्य जो आहे ते सहा महिन्यासाठी तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, कार्य प्रशिक्षणाचा कालावधी सहा महिन्यासाठी राहणार आहे. लक्षात ठेवा, सहा महिन्यासाठीच तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. भरती निघालेली आहे, हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या अंतर्गत निघालेली आहे. तर बघा, सदर उमेदवाराने ज्या ठिकाणी प्रशिक्षणाकरिता नेमणूक केली जाईल ते मुख्यालय सोडता येणार नाही याची नोंद घ्यावी. ठीक आहे, तुम्हाला या ठिकाणी सहा महिने ड्युटी करावीच लागेल. तर सा बारावी पास असेल तर सहा हजार रुपये मिळणार आहे तुम्हाला. I T I असेल, पदविका असेल तर आठ हजार रुपये, नंतर पदवीधर किंवा पदव्युत्तर असेल तर दहा हजार रुपये. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला मानधन दिलं जाणार आहे सहा महिन्यासाठी. तर बघा, सदर योजनेकरिता इच्छुक उमेदवारांनी तर ही जी लिंक दिलेली आहे या लिंकवरून अर्जाची प्रिंट काढून सदर अर्ज भरून शैक्षणिक कागदपत्रासह दिनांक तीन सप्टेंबर रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण येथे हजर राहावं लागेल. ठीक आहे, म्हणजे तुम्ही डायरेक्ट नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या मार्फत. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल तर अगोदर तुम्हाला जिल्हा कौशल्याची वेबसाईट दिलेली आहे त्यावर रजिस्ट्रेशन करावं लागेल. नंतर ही जी लिंक दिलेली आहे या लिंकच्या माध्यमातून तुम्हाला अर्ज डाउनलोड करावा लागेल. अर्ज डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला तो अर्ज भरायचा, ते डॉक्युमेंट लावायचं, डायरेक्ट हा जो पत्ता दिलेला आहे अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण येथे हजर राहावं लागेल. डायरेक्ट तुमचे डॉक्युमेंट तपासून तुम्हाला त्या ठिकाणी नोकरी दिल्या जाणार आहे. लक्षात ठेवा, फक्त सहा महिन्यासाठी तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे.
ठेवायचं, तुमची नियुक्ती या ठिकाणी फक्त सहा महिन्यासाठी केल्या जाणार आहे. जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल अगोदर जी वेबसाईट दिलेली आहे खाली यावर रजिस्ट्रेशन करायचं, नंतर दिलेल्या लिंकवरून अर्ज डाउनलोड करायचा. अर्ज डाउनलोड केल्यानंतर तो तुम्हाला भरून दिला डॉक्युमेंट लावून तीन सप्टेंबरला दिलेल्या ऑफिसमध्ये डायरेक्ट हजर राहायचं. तर तीन सप्टेंबरला डायरेक्ट तुमची नियुक्ती ठिकाणी केल्या जाणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या माध्यमातून. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.